नमस्कार माऊली. चला, कुठून आले बाबा?
सासवड.
सासवड. अच्छा, किती दिवस झालं चालताय? किती दिवस झालं चालू?
दहावा दिवस.
नववा दिवस. बर बर बर. तुम्ही कुठून आला मावशी?
सासवड.
सासवड वरून. सगळे सासवडचे आहेत काय? अच्छा अच्छा. तुम्ही कुठला आहेत?
पारोडी.
बारवडी. बाबा कितवा दिवस आहे चालत?
बारा. बारा.
बारावा. कुठलं गाव आहे? बीड. ओके. कुठल्या महाराजांची दिंडी?
ही करतोंडीची शिवाजी महाराज बाहेर वाट.
बर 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 बर. चला, पाय चालून चालून दुखतात का पाय?
नाही नाही
नाही दुखत? पाय नाही दुखत? वा वा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या ठिकाणी बघा, जी दिंडी सोहळा आहे आज पंढरीच्या दिशेने चाललेला आहे. अनेक प्रकारचे वारकरी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतायत. तर मावशी चालून पाय दुखतायत का? नाही ना? नाही नाही. इकडे कृष्ण आहे आणि टाळकरी वारकरी आहेत. कोणाच्या हातामध्ये तबला आहे, ढोल, आणि बऱ्याच लांबून लांबून लोक आलेले आहेत. आपण विचारू, मावशी कुठून आला तुम्ही? माळशिरस. Okay okay. तुम्ही कुठून आला मावशी?
पिसावर.
हा, पिसौर.
पिसावर.
बर बर बर. सासवड. सासवड सगळे एकत्र आहे. हा. आणि ही दिंडी जवळजवळ बराच वेळ झाला चालू आहे बघा मित्रांनो. जवळजवळ आम्ही या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटं झालं थांबलोय हा. आणि दिंडी चालू आहे. तर बघा, आम्हाला तर काय दिंडीमध्ये जाण्याचा योग भेटत नाही, पण इथं बसून वारकऱ्यांना बघून भारी वाटतंय. आमचं गाण्याचं शूटिंग चालू आहे, तर गाण्याचं शूटिंग वगैरे घेतोय आणि शूटिंग संपत आलेलं आहे आमचं. जे काय दिंडीमधला सीन होता तो. आता आपण कोणाला तरी काय विचारायचं, चला यांना विचारूया.
हम्म हम्म बाबा कुठून आलेत? बाबा कुठून आले तुम्ही?
आम्ही भोर साईड.
बोर साइडून. Okay okay. Subscriber निघाला एक. तर किती वेळ झाला आम्ही इथं थांबलो बघा मित्रांनो, दिंडी काय संपत नाही आणि ही भरपूर लोकांची दिंडी आहे. तर आपण विचारूया कोणाला तरी की किती लोकांची दिंडी आहे ही. अं, हा बाबा, किती लोकांची दिंडी आहे ही? तर त्यांना काय व्यवस्थित सांगता आलं नाही, आपण यांना विचारूया कोणाला तरी. मावशी, किती लोकांची दिंडी ही?
पावणे दोनशे.
पावणे दोनशे. अं, तर चला मित्रांनो, अं, संपत आली दिंडी. तर चला आपण ह्या मार्गे जाऊया. ए कृष्णा चल. तर चला, चल कृष्णा, चला चला चला. संपली दिंडी. आणि ही अं, बऱ्याच दिंड्या मिळून एकत्र आहेत असे मला वाटतंय. हा. हे दोन चार दिंड्या एकत्र आहेत का? मग एकच आहे का? कुठली दिंडी आहे बरं ही? कुठली या? तुम्ही कुठल्या गावाहून आलाय? भूमपरांडा, करमाळा का? आमच्या गावावरून आला की म्हणायचं.
बेडवण बेडवण बेडवण.
बीडवरून आले होय. अरे वा वा, मस्त, छान. चला चला. तर मित्रांनो, दिंडी संपत आलेली आहे आणि ही फायनली दिंडी इथं ही संपलेली आहे. तर अं, खूप छान वाटलं. तर चला, आमचं शूटिंग अजून राहिलेलं आहे, अर्धा शूटिंग घेतो आम्ही.